लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. श्रीरामपूरचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. रात्री उशिरा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांनी श्रीरामपूर विधानसभेची निवडणूक लढवली. आता भाऊसाहेब कांबळे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघात यावेळी भाऊसाहेब कांबळे यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे अशी लढत होण्याची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे या मतदारसंघावर रामदास आठवले यांनी देखील दावा केला आहे. त्यामुळे आता हा मतदारसंघ महायुतीमध्ये कोणाच्या वाट्याला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाऊसाहेब कांबळे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. या मतदारसंघावर भाजपनं दावा केला आहे. दुसरीकडे रामदास आठवले यांनी देखील दावा केला. या मतदारसंघात सध्या शिवसेनेचे खासदार आहेत, त्यामुळे ही जागा मिळवण्यासाठी शिवसेना देखील आग्रही आहे. सदाशिव लोखंडे हे सध्या शिर्डीचे खासदार आहेत, मात्र त्यांच्याऐवजी भाऊसाहेब कांबळे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता शिर्डीमधून कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.